बघा, सायकलच्या एका दुकानात काही दोन चाकी व काही तीन चाकी सायकल होत्या. दुकान बंद करताना दुकानदाराने चाके मोजली तेव्हा ती दोनशे चाळीस एवढी भरली. नंतर सायकलच्या घंट्या मोजल्या, त्या शंभर होत्या. तर तिथे तीन चाकी सायकली किती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. आता हा प्रश्न सोडवत असताना दोन चाकी सायकल, दोन चाकी सायकल यांची संख्या उदाहरणार्थ यक्स. आता चाकांची संख्या किती, त्यासाठी काय करा, दोन सोबत यक्सचा गुणाकार करा. बरं, तीन चाकी सायकल, तीन चाकी सायकल, या तीन चाकी सायकलची संख्या वाय समजू. आता चाकांची संख्या किती, तर इथं तीन सोबत वाय गुणिला घ्या. तीन चाकी सायकलला तीन चाकं असतात, दोन चाकी सायकलला दोन चाकं असतात. लक्ष द्या, दोन चाकी सायकल एक्स, तीन चाकी सायकल वाय, घंट्यांची संख्या शंभर दर्शवली. त्याचा अर्थ असा लेकरांनो की एका सायकलला एकच घंटी असते, म्हणजे एक्स अधिक वाय बराबर शंभर हे संख्यात्मक गुणोत्तर तयार होते त्या सायकलींचं. इथं करता काय, तर एक्सला एकटं करा, शंभर कडे जाताना वाय वजा स्वरूपात हे समीकरण एक लक्षात ठेवा. आता चाकांची संख्या दुकान बंद करताना मोजली तेव्हा दोनशे चाळीस एवढी भरली. मग चाकांचं समीकरण कसं तयार होते, दोन चाकी सायकलच्या चाकांची संख्या दोन एक्स, तीन चाकी सायकलच्या चाकांची संख्या तीन वाय, ही एकूण संख्या चाकांची दोनशे चाळीस. हे जे समीकरण इथं दुसरं प्राप्त झालं, या दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सची ही किंमत मांडा. म्हणजे दोन सोबत हे एक्स गुणिला दोन गुणिला एक्सची किंमत आहे शंभर वजा वाय अधिक तीन वाय बराबर दोनशे चाळीस. दोन या कंसातील पदाला गुणिला म्हणजे दोन गुणिला शंभर दोनशे वजा स्वरूपात दोन गुणिला वाय दोन वाय अधिक तीन वाय बराबर दोनशे चाळीस. तर दोनशे वजा दोन वाय अधिक तीन वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडा. हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. तीन वाय मधून दोन वाय गेले, एक वाय राहिले, मात्र चिन्ह मोठ्या संख्येच्या समोरच, म्हणजे हे उत्तर आलं अधिक वाय, समोर दोनशे चाळीस. आता या वायला एकटं करा, दोनशे चाळीस कडे जाताना हे दोनशे वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते सर. मग हे वाय बराबर ही वजाबाकी चाळीस, हे चाळीस काय तर तीन चाकी सायकल किती यासाठी आम्ही गृहीत धरलेलं चलपद, हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तीन चाकी सायकलची संख्या वाय अर्थात चाळीस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा जर का तुम्हाला पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल. ग्रुपमध्ये तुम्हाला दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. गाई गुराखी, मेंढ्या मेंढपाळ, डोकी पाय, हँडल चाक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.